नमस्कार, Ekmat Live News मराठीवरती आपले सहर्ष स्वागत आहे.
स्मार्ट कीड अबॅकस प्रायव्हेट लिमिटेडद्वारे आयोजित राज्यस्तरीय स्पर्धेत पुसदच्या टीमचे घवघवीत यश. स्मार्ट कीड अबॅकस प्रायव्हेट लिमिटेडद्वारा पांढरकवडा येथे राज्यस्तरीय स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. यामध्ये विठलेश स्मार्ट कीड अबॅकस सेंटर इटावा वार्डच्या विद्यार्थ्यांनी चमकदार कामगिरी करत पहिल्या, दुसऱ्या व तिसऱ्या क्रमांकाचे विविध ट्रॉफींवर आपले नाव कोरले. यामध्ये कुमारी पर्वणी नंदकुमार उबाळे ही बी फोर कॅटेगरीमध्ये विजयी ठरली. तिने प्रथम क्रमांक पटकावत सलग दुसऱ्यांदा राज्यस्तरीय स्पर्धेत विजयी ठरली. तसेच बी थ्री कॅटेगरीमध्ये श्लोक गजानन पारेकर याने प्रथम क्रमांकाची ट्रॉफी पटकावली. तसेच धनंजय गणेश राठोड, गौरी अंकुश तांबारे यांनी राज्यस्तरीय स्पर्धेत दुसरे स्थान पटकावले. तर प्रतीक सुभाष अटक, विवेक अशोक जाधव, आरोही लक्ष्मण बळी, अभिराज सतीश खंदारे यांनी राज्यस्तरीय स्पर्धेत तृतीय क्रमांक पटकावले. यावेळी विठलेश स्मार्ट किड अबॅकस सेंटर इटावा वार्ड पुसद यांना सर्वोत्कृष्ट सेंटर म्हणून गौरविण्यात आले. राज्यस्तरीय स्पर्धेमध्ये विविध क्रमांकांवर विजयी ठरलेल्या सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या यशाचे श्रेय सौ कुसुम अमित वानखेडे मॅडम यांना दिले असून सर्व स्तरांमधून कुसुम मॅडम यांचे कौतुक होत आहे.
बातमीला लाईक करा, कॉमेंट करा, शेअर करा व सर्वात आधी ताज्या घडामोडी बघण्यासाठी Ekmat Live Marathi news चॅनलला सबस्क्राईब करा.